नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे सावनेर बाजार समिती. आवक आहे 3300, कमीत कमी दर 6750, जास्तीत जास्त दर 6750 आणि सर्वसाधारण दर ही 6750. बाजार समिती भद्रावती, आवक 1192 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 6970 आणि सर्वसाधारण दर 6885 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आष्टी वर्धा, आवक 6694, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6700 आणि सर्वसाधारण दर 6550 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक आहे 810 क्विंटल, कमीत कमी दर 6775, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अकोला, आवक आहे 370 क्विंटल, कमीत कमी दर 6880, जास्तीत जास्त दर 6980 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक 124 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण दर 7025 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. उमरेड, आवक 708 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6840 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मनवत, आवक 4400, जास्तीत जास्त दर 7070, कमीत कमी दर 6000 आणि जास्तीत जास्त सर्वसाधारण दर 7025. बाजार समिती देऊळगाव राजा, आवक 1500 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा, आवक 3333 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6841 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक 2000 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नेर पसोपंत, आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 6050, जास्तीत जास्त दर 6050 रुपये आणि सर्वसाधारण दर ही 6050 रुपये. यानंतर बाजार समिती काटोल, आवक 216 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 6820 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती सिंदी सेलू, आवक 1830 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6890 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणघाट, आवक 4000 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7145 रुपये आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती यावल, आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर 6030 रुपये, जास्तीत जास्त दर 6810 रुपये आणि सर्वसाधारण दर 6620 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिमायतनगर, आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुलगाव, आवक 5825 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7065 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती भिवापूर, आवक 340 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6810 रुपये आणि सर्वसाधारण दर 6705 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले कापूस बाजार भाव. धन्यवाद. जय जवान, जय किसान.